शिवराय ही नुसती अक्षरं नाहीत, जीवन जगण्याचा मूलमंत्र आहे. शिवराय चंद्र सूर्य असेपर्यंत मराठी जनांना प्रेरित करणारा महामंत्र आहे. जादू या अक्षराची नाही, हे नाव धारण करणाऱ्या शिवछत्रपतींच्या तेजोमय चरित्राची आहे. अरे तुडुंब भरले नदी नाले, सर सागराशी येईल काय? होऊन गेले कित्येक राजे, सर आमच्या शिवबांशी येईल काय? सर आमच्या शिवबांशी येईल काय? या महाराष्ट्राच्या मुखातून अष्टप्रहार कडाडणारा महामंत्र म्हणजे शिवराय. मेल्या मड्यात प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे शिवराय. बुलंद सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर देव मस्तकी धरून अवघा हल्लकल्लोळ करणारं वादळ म्हणजे शिवराय. स्वाभिमानाचं अमृत पिऊन डौलात फडकणारा भगवा ध्वज म्हणजे शिवराय. पराक्रमाच्या वारूवर स्वार होऊन यौवनी पातशांना तुडवणारा काळ म्हणजे शिवराय. देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी अविरतपणे उगारलेली दुधारी तलवार म्हणजे शिवराय. 350 वर्षानंतर आजही अगदी बालमुखातूनही जय भवानी नंतर उमटणारा जयघोष म्हणजे शिवराय. शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा म्हणजे शिवराय. अस्मिता हरवलेल्या स्वजनांच्या मनामध्ये स्वाभिमान जागृत करणारा नरसिंह म्हणजे शिवराय. स्वधर्म, स्वदेश, स्वभाषा यासाठी अविरतपणे कार्य करणारा प्रेरणा पुरुष म्हणजे शिवराय. जय शिवराय बंधूंनो. आज स्वतःची चामडी बचाव भूमिका घेऊन निपचित पडलेल्या समाजाला पुन्हा जागं करण्यासाठी गरज आहे या धगधगत्या शिवचरित्राची. चला तर मग घराघरात आणि आपल्या मनामनात जागर करूयात शिवचरित्राचा. कोमेजलेल्या मनात अंकुर भरूयात शिवचरित्राचे. आजच्या तरुणाईला झेप घेण्यासाठी पंखात बळ देऊयात शिवचरित्राचे. शिवराजासी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी रहावे कीर्तिरूपी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.